बघा वॉटर लिलीचं बी कसं तयार होते बघूया. ही कडी बघा तुम्हाला अशी पॅक झालेली आहे आणि इतकी कडक झालेली आहे बघा. याची जे ही जे तुम्हाला मागे लागलेली हे त्याची दांडी राहते ना, ती पण बघा किती मोठी झालेली आहे बाकीच्या दांडीच्या तुलनेत. म्हणजे याच्यात शंभर टक्के बी तयार होणार आहे. आणि ह्या टोपल्यामध्ये पाणी पण खूप कमी आहे. आणि बघा आता याच्यावर याच्या आतमध्ये तयार झाले रोपं. आज मला हे बकेट खाली करायची म्हणून मी काढत आहे, नाही तर अजून काही दिवस राहू देणार होती. बघा तुम्ही किती छान बीपासून रोपे तयार झालेले आहे. असं होऊ शकते, पण ते कधी होऊ शकते जेव्हा बघा कडी आपली मातीमध्ये आतमध्ये जाते आणि तिथंच त्याचे बी पडून रोपे निघतात, तेव्हा ही गोष्ट होणं शक्य आहे. हे मला ह्या रोपावरून कळलं. पहिले तर मला माहीतसुद्धा नव्हतं, अचानक रोपे दिसायला लागले आणि मी ती माती आहे ना वेगवेगळ्या याच्यात टाकली म्हणून का काय माहीत बऱ्याच कुंडीत ते रोपे निघाली होती. बघा जशी आता ही कडीचं मी तुम्हाला रिझल्ट दाखवणार आहे पुढे, कसं जर मला दिसलं तर कसं बी तयार होते किंवा आतमध्ये पडले तर रोपं निघेल. ह्या दोन्ही गोष्टी होऊ शकतात. आणि आता बघा हे जे रोपं तयार झाली होती ती मी लावते म्हटलं आज, कारण मला ती कुंडी खाली करायची होती. आणि खरं तर आठ दहा रोपे असतील हे, आणि त्याच्यातली काहीतरी खराबसुद्धा झालेली होती. आता बघूया किती वाजता त्याच्यातली. तर बघा एक तर खूप छान मोठं पान आलेलं होतं आणि काही रोपे आहे ना सुरुवातीला माहीतच नव्हतं मला वाटरलेलीची आहे म्हणून, मग मी काढूनसुद्धा टाकली होती. पण जे नंतर लक्षात आलं आणि त्याच्या पानावरून नंतर मग राहू दिली होती. बघा असं पॉलिनेटर होऊ शकते, पण ते कधी केमिकलचा वापर मी बागेमध्ये करतच नाही, त्याच्यामुळे जास्त पॉलिनेटर येतात बागेमध्ये. आणि आता बघा मी हे कमळ जे एक एका साईडनं जागा आहे म्हणून काही दिवसासाठी इथेच ठेवते पाण्यामध्ये. अशा पद्धतीने मी सगळे रोपे बघा लावून घेतलेले आहे. आणि बघा मधमाशी बघू शकता तुम्ही, पॉलिनेटरची संख्या बघू शकता किती आहे प्लांटवर, त्याच्यामुळंच हे शक्य होऊ शकलं. आणि इतकी छान आता मला बी मिळणार आहे परत, न लावता न विकत आणता अशी बी तयार झाले होते. तेच आता तुम्हाला दाखवते मी, कारण हे मला तेव्हा कळलं की हे माझ्याकडे भरपूर रोपे न लावता निघाली, कारण इतकी छोटी छोटी रोपे बीपासूनच तयार झालेली होती. आणि जी मला माहिती मिळते ना ते मी तुम्हाला पोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला मात्र तुम्ही लाईक करायला विसरता आणि सबस्क्राईबसुद्धा करत जा आणि व्हिडिओला कमेंटसुद्धा करा. कमेंट कर मला सर्वात जास्त ना कमेंट केली ना खरंच खूप छान वाटते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.